नमस्कार, आपण पाहताय TheKonkanNews. राष्ट्र सेवा दल पुरस्कृत बॅरिस्टर नाथ पै सेवांगण मालवण आणि परिवर्तन मुंबई आयोजित आंतरशालेय चित्रकला स्पर्धा दोन हजार पंचवीस नरेपार्क मैदान, डॉक्टर शिरोडकर हायस्कूल जवळ, परेल, मुंबई या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यंदाचे सतरावे वर्ष असून पहिली ते दहावीचे एकूण तीन हजार विद्यार्थी सहभागी झाले होते. या स्पर्धेला प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध अभिनेते मकरंद पाध्ये, अभिनेते किशोर बच्छाव, आयर्नमॅन टायगरमॅन घनश्याम उके उपस्थित होते. परिवर्तन मुंबई संस्थेचे संस्थापक जगदीश नलावडे, अध्यक्षा सारिका साळुंके, सरचिटणीस राज तोरसकर, स्पर्धा प्रमुख दीपक पाटील, राजू मोरे, ॲडव्होकेट सुजाता बाबर, ॲडव्होकेट रवींद्र बाबर, ज्येष्ठ सल्लागार मारुती कदम, शीतल चंदन, गणेश साळुंके, वैशाली साळुंके यांनी चित्रकला स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. सूत्रसंचालन दीपक पाटील आणि विजया कदम यांनी केले. तसेच मान्यवर, शुभेच्छुक, हितचिंतक, कार्यकर्ते, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी मकरंद पाध्ये. आज राष्ट्रीय सेवा दलातर्फे आणि आपल्या परिवर्तन मुंबई यांच्यातर्फे नरे पार्कमध्ये चित्रकला स्पर्धा आयोजित केली गेली आहे आणि मला इतका आनंद होतोय की अ, आज इथे अडीच ते तीन हजार जवळजवळ मुलं सहभागी झालेली आहेत. आमच्या काळात स्पर्धा व्हायच्या तेव्हा दहा, पंधरा, वीस, पंचवीस मुलं असायची. आज हे बघून मला खरंच भरून आलेलं आहे. मी अ, मुळात जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचा पासआउट विद्यार्थी आहे आणि आता हे जेव्हा बघतो की म्हणजे ही जी सुरुवात, हे लहानपण बघून मला माझ्या सगळ्या गोष्टी आठवायला सुरुवात झाली की इथे अशा पद्धतीने आम्ही पण चित्र काढत होतो, पण तेव्हाचा काळ आणि आत्ताचा काळ याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. आणि आता मुलांना खूप चांगल्या उपलब्धी आहेत, खूप चांगल्या अं, त्यांना ड्रॉइंग शिकवण्याकरता खूप संस्था आहेत अजूनही, किंवा शाळेतनं तर शिकवलंच जातं, पण अनेक त्यांना अं, वेगवेगळ्या वेगळी उपकरणं कशी कशी वापरायची हे सुद्धा शिकवलं जातं. मी आता ह्या सगळ्या मुलांना आणि या सगळ्या संस्थांना मी खूप शुभेच्छा देतो. माझा अं, मला इथे बोलवलं आणि त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा अत्यंत आभारी आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी किशोर बच्छाव, कलाकार. आ, राष्ट्र सेवा दल राष्ट्र सेवा दल पुरस्कृत नाथ पै सेवांगण मुंबई परिवर्तन या संस्थेने हा जो इथे अ, ड्रॉइंगची स्पर्धा भरवली आहे आणि त्या सर्व स्पर्धकांना शुभेच्छा देण्यासाठी मला ॲडव्होकेट बाबर साहेब, अवधूत कामत साहेब यांनी बोलवलं. त्यासाठी त्यांचे खूप धन्यवाद आणि या सर्व स्पर्धकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी घनश्याम उके, Iron Man Tiger Man World Championship. आज अ, परिवर्तन अ, मुंबई यांच्या वतीनं आंतरशालेय स्पर्धा जी आज अ, घेण्यात येत आहे, ही गेल्या सतरा वर्षापासून ह्या लोकांचा उपक्रम सुरू आहे आणि बाबर सरांनी, पाटील सरांनी मला आमंत्रित केलं आहे की व्हिजिट करा, जसं कसा स्पर्धा आहे आमचे ते बघा. मला तर असं वाटतं की म्हणजे मुंबईमध्ये मी अजून तरी एवढी मोठी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा बघितलेली नाही आणि खरंच हे मनाला म्हणजे सगळ्यांना लहान मुलांपासून ते दहावीपर्यंत, पहिली ते दहावी अशा प्रकारची स्पर्धा घेतलेली आहे आणि मला खूप अभिमान वाटतं की ह्या सर्वांनी एवढं उपक्रम कसं गाजवत असतील. खरंच हे सॅल्यूट आहे तुम्हाला सर सर्वांना. धन्यवाद. Thank you so much.
राष्ट्र सेवा दल पुरस्कृत नाथ पै सेवांगण आणि परिवर्तन मुंबई आयोजित चित्रकला स्पर्धा यावर्षी या चित्रकलेचं सतरावं वर्ष होतं. मोठ्या उत्स्फूर्त प्रतिसादाने ह्याच्यामध्ये स्पर्धकांनी सहभाग घेतला. जवळजवळ तीन हजारच्या वरती स्पर्धक सहभागी होते. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, शिक्षकांनी, प्रायोजकांनी आम्हाला अ, मदत केली त्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.